मित्रांनो, जगी सर्व साया साऱ्या जगी सर्व साऱ्या सत्य हा एकची पाया. फक्त मनापासून खरं बोला, खरं वागा, सुखच सुख भेटेल. पण आपण काय करतो की या भोगवादामुळे एकमेकांच्या चंगड्यात चंगड्या टाकून एकमेकांना पाडतो. म्हणजे कसं की चालत्या गाडीची खीळ काढणे असं त्याला मराठीत म्हणतात. म्हणून चालत्या गाडीची खीळ काढू नका, गाडीला चांगलं पळू द्या. पण प्रत्येकाला आज जगावर कंट्रोल करायचं आहे. प्रत्येकाला वाटतं की मी सगळ्यात श्रेष्ठ गणला गेलो पाहिजे आणि त्यासाठी मग सगळा आटापिटा. त्याच्यातच राजसत्ता हस्तगत करण्याचे निरनिराळे प्रयोग, ज्याच्यामध्ये फक्त काही बोला, कसं बोला, फक्त तुमची व्होट बँक वाढवा हेच आहे जे काही मानवी सुखाला बरोबर आहे. म्हणून एकच ठेवा, धर्म जात कोणतीही असो, जगी सर्व साऱ्या सत्य एक पाया. सत्यम शिवम सुंदरम. सत्य हेच शिव आहे आणि सुंदर हेच शिव आहे. ही शिवाची महिमा. Myself Ramdas Khandagde, retired chief engineer M S E B. Thank you. चुकलं माकलं असेल तर समजावून सांगा.